पण आता ह्या सगळ्या विषयांमध्ये आता आपल्याला कळलंय की काय असायला हवं, काय नसायला हवं. एखाद्या ग्राहकाला काही असं जाणवलं की नाही बाबा हे चुकीचं आहे, तर त्यांनी तक्रार मग कुठे करावी?
एक असं आहे की कस्टमर सर्व्हिस नंबर किंवा काय देणं कितीही छोटा असला तरी मोबाईल देतो.
केअर नंबर.
सो पहिलं आपण काय केलं पाहिजे ना की आपण त्यांनाच कळवलं पाहिजे. ईमेल टाकू शकतो हे, कारण छोट्या छोट्या गोष्टीला तक्रार करणं आणि तक्रार घेऊन त्यांनी दंड करणं हा उपाय नाहीये.
बर.
तर ते आपण केलं पाहिजे. So first step should be customer care. आणि खूप काही सिरियस असेल तर एफ एस एस आयवर जाऊन ऑनलाईन तक्रार करायची हे आहे. पण इंडिव्हिज्युअल हे करण्यापेक्षा आपण नेहमी इव्हन ग्राहक सारखं टीमला नेहमीच महत्व आहे ना, किंवा जर जाहिरात चुकीची आहे तर एस्की आहे, अशा ठिकाणी आपण त्यांना कळवणं महत्वाचं आहे.
हो. हो.
हे काय केलं तर काहीच होत नाही, अजिबात आत्ता अशी परिस्थिती आपल्या देशात नाही आहे, ॲक्शन होते त्याच्यावरती. पण ती निगेटिव्हली शिक्षा देण्याकडे न करता आपण करेक्टिव्हली केली तर आपल्याला चांगलं प्रोडक्ट आहे.
हो.
कारण छोट्या प्रोसेसरला बंद पडणं हे आपलं ऑब्जेक्टिव्ह आहे का to bring him up to the level of the quality which I want so that my health is protected.
Right.
त्यामुळे फूड सेफ्टीचा कायदा आहे. दुसरं असं की आता इवन ग्राहक पंचायतसारखे लोक आहेत ना, तर अवेअरनेस प्रोग्राम आपण घेऊ शकतो. तुमच्याच फक्त मेंबरना ट्रेन करण्यासाठी सुद्धा आपल्याला माहिती आहेत, म्हणजे सिन्स मी फूडमध्ये एफ एस टी आणि सगळ्यातच कॅसएम बी म्हणून पण एक चेंबर आहे स्मॉल अँड मीडियम बिझनेसचा, ती पण सेक्शन एट कंपनी आहे, I am adviser there.
हो, नाईस.
हां, तर त्यामुळे यांच्या थ्रू आपण असे घेऊ शकतो वेबिनार वगैरे, म्हणजे कन्झ्युमरला आपण अवेअर करू. आपण आपल्या प्रोसेसर जर छोटे असतील तर त्यांना पण करू, कारण मोठ्यांना माहिती असतं. आपल्याला वाटतंय पण घरात रोज आमटीची चव सारखी आणून दाखवा तुम्ही सात दिवस आणि मग या माझ्याकडे. Not easy, it's not easy to become a feed food processor and not at all in India and not at all in Mumbai कारण आणि इन महाराष्ट्र, कारण वी आर सो सजग कस्टमर. <laughs>